तिनं बघायचं.
अगं आई.
काय झालं शैलजा ओरडायला?
अहो बाबा. अगं, हे चहाचं भांड ठेवून गेले तसंच. चहा केला.
कर्म माझं.
नाही नाही, मी नाही केलं.
अहो बाबा, पूर्ण भांड जळालंय. एवढं पण नाही. गॅस कसा बंद केला नाही तुम्ही?
परवा यांनी हद्दच केली शैलजा. घराला बिन कुलूप लावता तसेच निघून गेले होते ग हे.
बाबा.
नमस्कार, मी smitasathyedixit. मनातल्या गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आपल्या लक्षात आलंच असेल की आजचा माझ्या व्हिडिओचा विषय हा अतिशय वेगळा आणि अत्यंत महत्त्वाचा असा आहे. Dementia, स्मृतिभ्रंश. आजकाल ज्येष्ठांमध्ये या आजाराचं प्रमाण वाढत आहे आणि म्हणूनच Rotary Club of Smart City Kolhapur आणि ऋणानुबंध चॅरिटेबल ट्रस्ट कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने एक कार्यशाळा आयोजित केलेली होती. जुगाड फौंडेशन प्रस्तुत सतर्क वार्धक्य. जुगाड फाउंडेशनच्या संस्थापिका डॉक्टर कल्याणी कुलकर्णी आणि त्यांची टीम यांनी ही कार्यशाळा घेतलेली होती. हा आजार का होतो, कसा होतो, तो कसा वाढत जातो याची सगळी माहिती कल्याणी मॅडमनी सांगितली आणि रोलप्लेच्या माध्यमातून अनेक संकल्पना समजावून सांगितल्या. या 4 तासाच्या कार्यशाळेमधला जास्तीत जास्त महत्त्वाचा भाग हा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि तो कल्याणी मॅडमच्या शब्दातच तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केलेला आहे. हे कुठलंही पेड प्रमोशन नाही, पण समाजातल्या लोकांना, ज्येष्ठ लोकांना हा आजार होऊ नये किंवा झाला तर लवकर कळावा ह्याची समग्र माहिती लोकांपर्यंत पोचावी यासाठी हा व्हिडिओ.
सगळ्यांना पहिल्यांदा नमस्कार आणि गुड आफ्टरनून. त्यामुळे आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आमचं कामाचा उद्देश एकच आहे की social awareness of mental health, त्याच्यामध्ये social awareness of now dementia. जर तुमच्यातलं Dementia आत्ता ऐकताय, समजून घेताय, तर तुम्ही लोक मिनिमम 5 लोकांना तरी सांगणार की Dementia म्हणजे काय किंवा कसं ओळखायचं आहे Dementia, त्याचे स्टेजेस कसे असतील, किंवा टेक्निकल माहितीपेक्षा कॉमन पीपलला जी माहिती लागते Dementiaबद्दल त्याचा अवेअरनेस तुम्ही स्प्रेड करत राहिलात तर मी ऋणानुबंध ट्रस्टला अत्यंत मनापासून आभारी आहे. मेंदू जो आहे 2 भागांमध्ये आहे, तुम्हाला दिसतोच आहे. हे मी काढले तर सेपरेशन दिसेल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, so we are animals, domestically trained animals. फार वेगळं काय नाही आहे. माझ्या घरातलं बुबू आणि मी सारखेच आहे, फक्त बदल आहे तो एवढाच पुढचा.
तर त्यामुळे प्राण्यांमध्ये जे काही भावना आणि हे असतात, कामक्रोध मद मत्सर आपण जे म्हणतो, जे लिम्बिक सिस्टम म्हणून असतं, दोन ब्रेनना जोडणाऱ्या गोष्टी, ते त्यांच्यात आणि आपल्यात सारखंच आहे. तुम्ही पेपरमध्ये घटना बघता त्या सगळ्या लिम्बिक सिस्टममधून आलेल्या घटना आहेत. तर ही जी लिम्बिक सिस्टम आहे ही बेसिकली लक्षात ठेवायची आणि त्याच्या पुढे मग आपलं काम सुरू होतं जे होतं ते. मेंदूचे दोन भाग आहेत, हा जो हा छोटा मेंदू आणि हा मोठा मेंदू. छोटा मेंदू कशामध्ये काम करतो तर तो खूप सिम्पल काम आहे त्याचं, हार्ट मेंटेन करणे, रेस्पिरेटरी मेंटेन करणे, बॅलन्स मेंटेन करणे. अगदी साध्या भाषेमध्ये झालं तर इथे बुद्धीचं काय काम नाही आहे बरं का. त्यामुळे मग हा राहिला इथे खाली. त्याच्यानंतर येतो मोठा मेंदू. मोठ्या मेंदूला दोन भाग आहेत आणि ह्या भागांमध्ये तुम्ही बघत असाल इथे वरती खड्डे आणि खळगे दिसतात, सल्का अँड गायरान म्हणतो. आपल्याला कुठल्या भागाची जास्त गरज आहे, ह्याच्यावर एक आवरण असतं म्हणजे कव्हर असतं. हां, आपलं काम कोणाबरोबर आहे, ह्या मेंदूला एक कव्हरिंग असतं, सेरेब्रल कॉर्टेक्स म्हणतो आपण त्याला. ह्या कव्हरिंगला प्रॉब्लेम होतो ज्यावेळेला Dementia सुरू होते तेव्हा. Dementia म्हणजे काय, स्मृतिभ्रंश म्हणजे काय, आपलं कॉग्निटिव्ह सेन्स म्हणजे आकलन शक्ती बुद्धीशी रिलेटेड जी असते ती हळूहळू विरघळायला सुरुवात होते. अगदी साध्या भाषेत सांगायचं झालं तर वाळवी लागल्यावर कसं होतं एखाद्या झाडाला किंवा एखाद्या घराला, जर त्याला वेळच्या वेळी आपण इलाज केलं नाही, रिस्ट्रिक्शन केलं नाही, ट्रीटमेंट घेतली नाही, तर एक रूमपासून दुसऱ्या रूममध्ये, दुसऱ्या रूमपासून तिसऱ्या रूमपर्यंत, म्हणजे एंटायर समजा किचनमध्ये ती सुरू झाली असेल, बेडरूम, हॉल, दरवाजे आणि शेवटी ते घर कोलॅप्ससुद्धा होऊ शकतं. या पद्धतीनं बारीक सारखी वाळवी मेंदूला सुरुवात होते. सुरुवात कोणी करतं वाळवीचं, तर त्याला something called as a plaques म्हणतो किंवा प्रोटीन्स जे असतात, ॲबनॉर्मल प्रोटीन्स असे फोल्ड होतात ब्रेनमध्ये, एकत्र येतात, त्याला ॲमिलॉइड बॉडीज म्हणतो, प्लाक्स म्हणतो, टाऊ सेल्स, हे सगळे त्याच्यामध्ये ब्रेनमध्ये काही सेल्स असतात, जसं आपण रेग्युलर बॉडीमध्ये असतात ना, त्याला न्यूरॉन्स असं म्हटलं जातं. हे ब्रेनच्या सेल्सच्या मध्ये तरी येतात किंवा काही गोष्टी आतमध्ये घुसतात आणि जसे मध्ये येतील किंवा आत घुसतील त्याच्यावर त्यांचं ॲक्शन किंवा फंक्शनिंग सुरू होतं. जसं आपल्याला व्हायरल अटॅक झाला आहे किंवा एखादी जखम झाली आहे, ती भरती आपल्या आपल्या पद्धतीनं, पण ह्याला काही आपण करू शकत नाही. तर ह्याला महत्त्वाचं कुठं होतं आहे, ह्याच्या कव्हरिंगला सुरुवात होते. आणि ज्यावेळेला सेरेब्रल कॉर्टेक्सच्या वरती कॉर्टिकल असेल म्हणजे वरच्या बाजूला ह्याचं इन्फेक्शन झालं तर दोन मेजर आजार, Dementia, स्मृतिभ्रंश हा टोटली रिलेटेड टू कॉग्निशन, आकलन शक्ती, बुद्धी, मेमरी आणि लँग्वेज, स्पीच जे म्हणतो आपण, ते सगळे स्टेप बाय स्टेप हॅम्पर होत जायला लागतात. तर ह्याला जे वरच्या बाजूला लागलं की आपण साध्या भाषेमध्ये सगळ्यांना माहिती असलेला आजार आहे Alzheimer's disease.
Alzheimer नावाच्या माणसाने शोधून काढलं म्हणून त्याचं नाव Alzheimer ठेवलं. आणि समजा ह्या वस्त्राच्या आतल्या बाजूला, ह्याला कारण असतं वरच्या कारण, आणि आतल्या मेंदूमधल्या काही प्रॉब्लेम्समुळे जर सुरुवात झाली तर त्याला आपण सिम्पलमध्ये म्हणतो पार्किन्सन्स किंवा हंटिंग्टन्स, असे वेगवेगळे नावं आहेत. पार्किन्सन्स आणि Alzheimer दोन जरी लक्षात ठेवला तरी सुद्धा खूप झालं. Dementia ही अम्ब्रेला टर्म आहे, म्हणजे छत्रीसारखी. त्याच्या खाली 4-5 आजार आहेत. फ्रंटो टेम्पोरल म्हणतो, लिव्ही बॉडी Dementia म्हणतो. या पद्धतीनं 4-5 आजार एकत्र आलं की त्याला Dementia असं नाव देतं. तसं मेंदूला जर हा आजार झाला तर होऊ काय शकतंय, सगळ्यात महत्त्वाचं, आणि का होतो? युजली होतो तो मेजॉरिटी गोष्टींमुळं. तिथे काहीतरी ॲबनॉर्मल सेलची ॲक्टिव्हिटी सुरू होते, मेजर ॲक्सिडेंट्स पडल्यामुळं होते किंवा ट्युमर्स काही ग्रोथ होतात त्याच्यामुळे होते, त्यांचं त्यांचं इन्फेक्शन आणि आपण काय म्हणतो होणारे हल्ली सिनियर सिटीजनमध्ये खूप ऑब्झर्वला येतं, सोडियम पोटॅशियम इम्बॅलन्स होतो आणि त्याच्यामध्ये टेम्पररी Dementia सुरू होतो. जसं वॅस्क्युलर Dementia म्हणतो की पडल्यानंतर तेवढं ब्लिडिंग झालं तेवढ्या दिवसासाठी अमनेशिया म्हणजे लक्षात राहत नाही आणि परत रिकव्हरी होते. पण गंमत अशी आहे ह्या डिमेन्शियाची, हे सगळं करताना आपल्याला 4-5 गोष्टी खूप लक्षात ठेवाव्या लागतात, त्या मी तुम्हाला आता दाखवते. हे बघा, ब्रेनच्या आतल्या बाजूला काय आहे, बाकीच्या सगळ्या गोष्टी जसं मगाशी मी दाखवले, हा लिम्बिक सिस्टम आहे. इथे जो आहे तो आपला जनावरांचा मेंदू आहे, पुढे जो आहे तो प्रगत मेंदू किंवा जैविक मेंदू असं म्हटलं जातं. आमच्या मेडिकल टर्म्समध्ये त्याला प्रीफ्रंटल कॉर्टेक्स असं म्हटलं जातं, ज्याचं सत्सद विवाह बुद्धी, सत्सद विवेक बुद्धी, कॉन्सायन्स खूप छान असतो तो. आणि मग आम्ही चांगलं कोणाला म्हणतो किंवा हे कोणाला म्हणतो, जगामध्ये आपण जे बोलताना अरे ते खूप शहाणे आहेत बरं का, शहाणं कोण, ज्याला आपलं सबकॉन्शियस आणि कॉन्शियस ह्यातलं माहिती आहे, माहिती आहे. शहाण्याचं डेफिनेशन हे नाही आहे, the person who is intelligent will get all the way to save himself. लक्षात येतं, किती ऑड सिच्युएशनमध्ये स्वतःला प्रायोरिटी देऊन स्वतःला वाचवतो तो शहाणा. आणि हे आपण करू का? हे आपण आयुष्यात करत नाही शेवटच्या क्षणापर्यंत, कारण आपण कधी स्वतःला प्रायोरिटी देत नाही, स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत नाही. आणि प्रयत्न न केल्यामुळे आपल्या मेंदूवरती त्याचे भरपूर आणि भरपूर परिणाम होत असतात. तर आपण समजून घेऊया हे कशामुळे होतं, ह्याचे कारण समजले आपल्याला, आणि झाल्यानंतर आता काय होऊ शकतं. सुरुवात जर झाली, आणि शहाणामध्ये अजून एक महत्त्वाचं जे विसरले मी सांगता सांगता, जो माणूस प्रीफ्रंटल कॉर्टेक्सने, जो माणूस स्त्री पुरुष कुठल्याही वयाचा, जो माणूस आपल्या प्रगत मेंदूनी आपल्या जनावरांच्या मेंदूवरती, म्हणजे ह्युमन ब्रेन ॲनिमल ब्रेनवरती कंट्रोल ठेवू शकतं, त्याच्या सगळ्या गोष्टी आवरू शकतं, तो माणूस हुशार, इंटेलिजंट. Getting it? कॉर्टेक्सचं काम काय आहे? प्रगत मेंदूचं काम काय आहे? सगळ्यात पहिल्यांदा विचार, प्लॅनिंग आणि डिसिजन मेकिंग. कसं आपण बोलत गेलो, समजा आपल्याला इथे सुरुवात झालेली आहे तर कुठलेही सेंटर्स आधी अफेक्ट होतात डिमेन्शियामध्ये? मेमरी आणि लँग्वेज. स्पीचमध्ये अफेक्शन येतं, मेमरीमध्ये अफेक्शन येतो. मेमरी ते सुद्धा रिसेंट मेमरी खूप अफेक्ट होते, लॉंग टर्म मेमरी असते मागच्या बाजूला, कारण हिपोकॅम्पस नावाचा जो इथे असते ते विरघळून जायला सुरुवात होते. मग वाळवी कुठल्या सेंटरला लागेल त्या सेंटरप्रमाणे माझं चित्र बदलत जाईल. आणि आपण कसे ओळखणार आहोत की कुठे लागलेलं आहे, काय झालेलं आहे? सगळ्यात पहिल्यांदा आपल्या लक्षात यायला पाहिजे की आपल्या घरातला फॅमिली मेंबर विसरायला लागलेत काहीतरी. काय विसरतायत? नाव विसरतायत, फोन नंबर विसरतायत, किल्ल्या ठेवलेले विसरतायत. पण ज्या वेळेला हे सगळं करताना सुद्धा आपल्याला ओळखण्यासाठी 4 ते 5 टेक्निक्स आहेत आणि ते टेक्निक्स कुठले आपण समजून घेऊया. 5 स्टेपमध्ये आपण त्यांचं लक्षात घेऊया. पहिला स्टेप असतो ज्याच्यामध्ये स्मृती भ्रंश. हा म्हणजे स्मृती आपल्या जी लोक आहेत त्यांच्या सगळ्यांची स्मृती हरवती आहे, त्या सगळ्यांना लक्षात राहत नाही आहे, मेमरी लॉस होतोय. फर्स्ट पॉईंट, जेव्हा आपली बुद्धी नष्ट व्हायला लागते, आकलन शक्ती नष्ट व्हायला लागते, त्यावेळेला त्याला काय म्हणायचं? आपलं स्मृतिभ्रंश होणे किंवा स्मृती हरवणे. तुम्ही कोणालाही ओळखू शकता, तुमच्या घरातल्या लोकांना, गल्लीतल्या लोकांना, येता जाता म्हणणाऱ्यांना. एक दोन वेळेला झालं. What is the difference between normal person and the person who is going for dementia? की नॉर्मल माणसाने एखादी गोष्ट विसरली की त्याला जोर दिल्यानंतर आठवतं परत, एक दोन दिवसांनी आठवेल. पण ह्या लोकांना ॲब्सोल्युटली आठवत नाही की काय आपण विसरतो. मेमरी लॉस सुरुवातीला होऊन गेली. सो पहिल्यांदा आपण काय म्हणू? स्मृतीचं हरण झालं, म्हणजे निघून गेली, स्मृती राहिली नाही. दुसरं ए मधले येतात अमनेशिया अटिपिकल डिप्रेशन असं दुसऱ्याचं नाव आहे. अटिपिकल डिप्रेशनमध्ये काय होतं की उदासीनता, खूप नैराश्य, हे सगळं.